आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे बटाटा किस आणि साबुदाणा पापड. या पापडमध्ये तुम्हाला दोन्ही पापडाचा टेस्ट येणार आहे, ते म्हणजे साबुदाणा पापड आणि बटाटा पापड. हे पापड बनविणे खूप सोपी आहे. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी रश्मी Special Pahunchar या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. साबुदाणा आणि बटाट्या किसचे पापड बनवण्याकरिता सर्वप्रथम मी हा मोठा साबुदाणा घेतलेला आहे. या ग्लासने मी साधारण सहा ग्लास हा साबुदाणा घेतलेला आहे. आपण या साबुदाण्याला छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्याचबरोबर एक ते दोन पाण्याने हा साबुदाणा धुवून घेतल्यानंतर आपण यावर साबुदाणा भिजण्याकरिता साधारणतः पाच ते सहा तास आपल्याला या साबुदाण्यावर अर्धा बोट एवढे पाणी ठेवून हा साबुदाणा साधारणतः पाच ते सात सहा तास आपल्याला असंच असाच भिजत ठेवायचा आहे. साधारण पाच ते सहा तास झाल्यानंतर साबुदाणा हा आपला छान मुरलेला आहे, ते तुम्ही बघू शकता, छान सॉफ्ट सुद्धा झालेला आहे. साबुदाणा हा पूर्णपणे भिजून झालेला आहे. यानंतर आपण बटाट्याच्या किसकरिता साधारणतः दोन किलो बटाटे घेतलेले आहे, त्याला छिलणीच्या सहाय्याने छिलून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण बटाटे हे छिलणीच्या सहाय्याने छिलून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी हे संपूर्ण बटाटे हे छिलून घेतलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. यानंतर आपण बटाट्याचा किस करून घेऊया. बटाट्याचा किस हा आपल्याला थोडा जाडसरच बनवून घ्यायचा आहे. मी फूड प्रोसेसरच्या सहाय्याने अशा प्रकारे जाडसर असा बटाट्याचा किस बनवून घेतलेला आहे आणि साधारणतः अर्धा पाव हिरवी मिरची घेऊन त्याला सुद्धा मिक्सरच्या सहाय्याने बारीक करून घेतलेले आहे. अशा प्रकारे मी थोडा जाडसर असा साबुदाण्याच्या पापडकरिता किस बनवून घेतलेला आहे. त्यानंतर मी पापड बनवण्याकरिता एका गंजामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाणी हे छान उकळतपर्यंत यावर झाकण ठेवून आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचे आहे.
पाणी गरम झाल्यानंतर आपण यामध्ये सर्वप्रथम साबुदाणा भिजवून घेतलेला आहे तो यामध्ये टाकूया. अशा प्रकारे मी संपूर्ण साबुदाणा या उकळलेल्या पाण्यामध्ये टाकलेला आहे. संपूर्ण साबुदाणा हा उकळलेल्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर अशा प्रकारे मी साबुदाणा हा हलवून घेतलेला आहे. साबुदाणा हा थोडा शिजतपर्यंत आपल्याला या पाण्यामध्ये अशा प्रकारे पुन्हा पुन्हा हलवून घ्यायचा आहे. पापडला पुन्हा पाणी लागेल यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. साबुदाण्याला छान थोडी थोडी उकळी येत आहे आणि साबुदाणा हा शिजत सुद्धा आहे ते तुम्ही बघू शकता. साबुदाण्याला छान उकळी आल्यामुळे आणि साबुदाणा हा शिजत असल्यामुळे आपल्या या साबुदाण्याचे पाणी हे घट्ट घट्ट असे होत आहे. यामध्ये आपण चवीपुरते मीठ टाकूया. अशा प्रकारे साबुदाण्याला उकळी येत आहे आणि साबुदाण्याचे मिश्रण हे घट्टसर झालेले आहे ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हळूहळू आपला साबुदाणा हा शिजत आहे. असा हा साबुदाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. यानंतर आपण साधारणतः दोन टेबलस्पून यामध्ये हिरवी मिरचीचा पेस्ट टाकलेला आहे. तुम्हाला तिखट हवे असेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पेस्टचा वापर करू शकता. त्यानंतर मी जाडसर असा बटाटा किस करून घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकूया त्या आणि संपूर्ण मिश्रण हे एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे घट्टसर मिश्रण हे आपले तयार झालेले आहे आणि आपल्याला हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. हे मिश्रण छान शिजण्याकरिता आपण पाणी गरम करायला ठेवलेले आहे ते यामध्ये थोडे थोडे करून आपण यामध्ये पाणी टाकूया आणि हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून हलवून घेऊया. साबुदाणा आणि बटाटे शिजतपर्यंत आपल्याला हवे असेल तसे त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालून हे संपूर्ण मिश्रण हलवून घ्यायचे आहे. साबुदाणा आणि बटाट्याला छान उकळी येईपर्यंत आपल्याला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे.
साबुदाणा आणि बटाट्याच्या मिश्रणाला वाफ येण्याकरिता मी यावर झाकण ठेवून साधारणतः पाच मिनिटे आपण हा साबुदाणा आणि बटाट्याचा किस शिजायला ठेवलेला आहे. अशा प्रकारे बटाटा किस आणि साबुदाण्याचे मिश्रण हे शिजवून झालेले आहे. अशा प्रकारे मी थोडेसे घट्टसर असे साबुदाण्याचे पापड बनवण्याकरिता मिश्रण तयार करून घेतलेले आहे. असे घट्टसर असे मिश्रण मी साबुदाणा आणि बटाटा किसचे पापड बनवण्याकरिता तयार केलेले आहे. पापडाचे हे संपूर्ण मिश्रण छान उकळलेले आहे आणि संपूर्णपणे बनवून तयार झालेले आहे. आपण यानंतर पापड बनवण्याला सुरुवात करूया. त्याकरिता एका प्लास्टिकवर तेल न तेल न लावता पापड करायचे आहे. असे हे पापड खोल चमच्याच्या सहाय्याने आपल्याला एक एक असे पापड टा उन्हामध्ये टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी संपूर्ण हे पापड बनवून घेतलेले आहे आणि उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. असे मी साबुदाणा आणि बटाट्याच्या मिश्रणाचे संपूर्णपणे पापड बनवून घेतलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर पापड हे उन्हामध्ये छान वाळवून झाल्यानंतर आपण या पॉलिथिनला तेल लावल्यामुळे हे पापड आपण सहजच काढू शकतो. अशा प्रकारे एका परड्यामध्ये उलटे असे मी हे पापड काढून घेतलेले आहे. उन्हामध्ये हे छान पापड वाळलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. एक ते दोन दिवस आपल्याला अशाच प्रकारे हे पापड वाळवून घ्यायचे आहे. छान खणखणीत वाळल्यामुळे तेलामध्ये हे पापड छान फुलतात. त्याकरिता साधारणतः एक ते दोन दिवस छान कडक उन्हामध्ये आपल्याला हे पापड वाळवून घ्यायचे आहे. असे हे साबुदाणा आणि बटाट्याच्या किसापासून पापड हे उन्हामध्ये वाळवून तयार झालेले आहे, ते तुम्ही बघू शकता. छान कडक आणि खणखणीत असे हे पापड वाळलेले आहे. याला आपण तळून घेऊया.
एक ते दोन दिवस छान उन्हामध्ये पापड हे वाळवून झाल्यानंतर आपण हे पापड तळून घेण्याकरिता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल हे छान कडक गरम झाल्यानंतरच आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने हे आपण पापड तळून घेऊया. असा हा पापड छान फुललेला आहे ते तुम्ही बघू शकता. तुम्ही पण एकदा असे पापड नक्की घरी करून बघा. पापड हा छान तेलामध्ये फुललेला आहे. असे पापड करताना एकच लक्षात ठेवायचे, मिश्रण घट्ट असेल तर प्लास्टिकला तेल लावायची गरज नाही आणि मिश्रण पातळ असेल तर ते प्लास्टिकला चिकटतात. आणि मिठाचे प्रमाण हे कमीच ठेवायचे, कारण पापड वाळल्यानंतर ते खारट होऊ शकतात. तर एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. असे हे खुसखुशीत पापड बनवून तयार झालेले आहे. पापडचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.